सांत्वन, वहिनीस पत्र. ह्या पुस्तकातील शेवटचे बातमीपत्र 5 नोव्हेंबर 1909चे आहे. यानंतर सावरकरांनी बातमीपत्र पाठवण्याचे किंवा ती प्रसिद्ध होण्याचे स्थगित झाले, कारण काळचे संपादक देशभक्त भ. परांजपे यांनाही शिक्षा झाली. याआधी 28 फेब्रुवारी 1909ला सावरकरांचे थोरले बंधू गणेश उपाख्याक बाबाराव यांस ते परांजप्यांवरील अभियोगासाठी मुंबईस गेले असता अटक झालेली होती. 8 जून 1909ला त्यांना जन्मठेप, काळेपाणी नि सर्व मत्ता राजवृत करण्याची शिक्षा झाली. दिनांक 13 नोव्हेंबर 1909ला कर्णावती अहमदाबाद येथे लॉर्ड मिंटोवर प्राणघातक हल्ला झाला. या प्रकरणी बडोद्याचे उत्साही युवक मोहनलाल पंड्या यास व त्यांचे स्नेही म्हणून नारायण दामोदर सावरकर, वीर सावरकरांचे धाकटे बंधू यांसही अटक झाली. 21 डिसेंबर 1909ला बाबारावांचे अध्यर्थनही फेटाळले गेले आणि त्यांचा सूड म्हणून त्याच दिवशी रात्री अनंत कान्हेरे याने कलेक्टर जॅक्सन यास गोळी घालून ठार मारले. अशा परिस्थितीत बाबारावांची पत्नी सौ येसुबाई यांनी त्यांचे धाकटे दीर विनायक यास नाशिक येथे त्यांच्यावर आलेल्या संकटाचे वर्णन करणारे पत्र लिहून आता काय करावे असे विचारले. त्या त्यांच्या पत्राला उत्तर देताना अशा भयंकर परिस्थितीत त्यांचे सांत्वन करण्यासाठी सावरकरांनी वहिनींना लंडनहून धीर देणारे काव्यमय नि सांत्वनपर पत्र लिहिले. ते पत्र असे: जयासी तुवा प्रतिपाळिले, मातेचे स्मरण होऊ न दिले, श्रीमती वहिनी वत्सले, बंधू तुझा तो तुझ नमी. आशीर्वाद पत्र पावले, जे लिहिले ते ध्यानी आले, मानस प्रबुदित झाले, धन्यता वाटली उदंड. धन्य धन्य आपुला वंश, सुनिश्चय ईश्वरी अंश, की रामसेवा पुण्य लेश आपुल्या भागी लाधला. अनेक फुले फुलती, फुलोनिया सुकोनी जाती, कोणी त्यांचे महती गणती ठेविली असे. परिजे गजेंद्र शुंडेने उपटले, श्री हरीसाठी मेले, कमल फुलते अमर ठेले, मोक्षदाते पावन. त्या पुण्य गजेंद्रासमची मुमुक्षु स्थिती भारतीची, करुणारवे ती याची, इंदिवर श्यामा श्रीरामा. स्वोद्यानी तेने यावे, आपल्या फुलास भुलावे, खुडोनिया अर्पण करावे श्रीरामचरणी. धन्य धन्य आपुला वंश, सुनिश्चय ईश्वरी अंश, श्रीराम सेवा पुण्यलेश आपल्या भागी लाधला. अशीच सर्व फुले खुडावी, श्रीरामचरणी अर्पण व्हावी, काही सार्थकता घडावी या नश्वर देहाची. अमर होय ती वंशलता, निर्वंशजीचा देवांकरिता, दिगंती पसरे सुगंधता, लोकहित परिमलाची.
सुकुमार आमुच्या अनंत फुला, गुंफोनी करा हो सुमनमाला. नवरात्रीच्या नवकाला मातृभूमी वत्सले. एकदा नवरात्र संपली, नवमाला पूर्ण झाली. कुलदेवी प्रकटले काली, विजयालक्ष्मी पावन. तू धैर्याची अससी मूर्ती, माझे वहिनी माझे स्फूर्ती. रामसेवा व्रतांची पूर्ती, ब्रिद तुझे आधीच. महत कार्याचे कंकण धरिले, आता महत्वमत्व पाहिजे बाणले. ऐसे वर्तन पाहिजे केले, की जे पसंत पडले संतांना. अनेक पूर्वज ऋषीश्वर, अजात वंशजांचे संभार. साधू साधू गरजतील, ऐसे वर्तणे या काला.